तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि खूप दिवसानंतर आम्ही ब्लॉग बनवत आहोत. हे बघा, हा आला ना, हा म्हणतो की आपण ब्लॉग बनवायचा. काय लावलं ते डोक्यावर, डोळ्यावर दाखव, सांगते.
मोबाईलची हे याची स्क्रीन आहे हे यांची.
कशाची? हो माहित आहे रे, त्या कॅमेऱ्याचे हे स्क्रीन आहे ते. तेवढं हात लावलं तर तू दिसशील का त्याच्यात?
भाई ते खरंच क्लिअर नाही दिसायली.
का
ते असं असं काहीतरी सापसारखंच व्हायला त्याच्यात एक स्क्रीन मध्ये.
कशात? हा तर ते क्लिअर नाही दिसत म्हणून आहे ना काढून टाकलं मी ते.
हो, याने पैसेच खर्च करते.
पैसे खर्च करते. कुठं चालला तू? पाणी प्यायला. बघा आता चिवडा खात होता आमच्या इकडे. तुझ्या इथून आणणार आहे काहीतरी आमच्यासाठी. तर आता दादू आणि मी आहे ना बाहेर चाललो आम्ही फिरायला. तर पूर्ण ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. आणि त्यानंतर आम्ही आहे ना काहीतरी काय काय काहीच नाही, इकडे तू
गोल्ड चॉकलेटचं वेफर.
चाल. जायचं आहे का आपल्याला?
मी घरी नाही जाऊ.
कुठे जायचं? हा निखिलच्या घरी नाही जायचं का रे? जाऊ ना. ते बघ, ते आईनं हे आणलं तुझ्यासाठी पाणी पिऊन घे हळू हळू. आता आम्ही चाललो निखिलच्या घरी. जाऊ ना बरं, तिकडून फिरून येऊ चल. ठीक आहे, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आम्ही गाडी काढचा.
मित्रांनो
हा काय मित्रांनो, हा
टाकू नको, आम्ही कॅमेरा घेणार आहोत मस्त.
हे टाकायचं नाही का? पैसे कुठे आहे कॅमेरा घ्यायला? तू दे पैसे, पैसे दे.
आम्ही मजाक करायला रे, मजाक करायला.
हा मजाक करत आहे ना, तेच तर म्हटलं. ठीक आहे, मजाक करत होतो आम्ही, कॅमेरा वगैरे काय नाही. चला चल, फिक्स ठरलं, घ्यायचा घेऊ, चाल घे चल. ठीक आहे चला, आम्ही चाललो आता. कशाला याला कसं बस समजावलं आता, आणि आता चाललो आम्ही.
केवढा कमी आहे. ड्रोन घ्यायचा आहे मित्रांनो, ड्रोन तर घ्यायचा
ड्रोन घ्यायचा आहे. तुझे खेकडे दाखव ना आधी. चल थांबत, तुम्हाला आहे ना खेकडे दाखवतो. इतके पकडून आणतो ना, शेतात जातो आणि पकडून आणतो. जा आण लवकर आणि मग जाऊ आपण. चल.
नाही, इकडे जायचं, इकडे जाय.
हा कुठे दाखव ना मग, बाहेर आण. हे बघा, अरे असं बांधून ठेव.
ही माझी चाळणी, मी खेकडे पकडून आणले होते गोट्याच्या खालून, मला पकडता नाही आल्यासाठी
त्याची चाळणी आहे का ती?
त्याला पकडाय. ए पाणीमध्ये गेलं काही नव्हतं.
दगड पिगड ठेवले तू त्यांना लपायला नाही रे? वरती निघतात ते. हो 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 रे, जिवंत आहेत.
दोन दोन आहे.
अरे किती मोठा आहे ते खेकडा दादू, पकड ना त्याला. नको जाऊ दे, पकडू नको, जाऊ दे. हे बघा,
छोटाला पकडू शकतो, छोटाला पकडू.
हा नको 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 नको, काहीच नको करू, नको, आराम करू दे त्याला. चल तू, चल आपण जाऊ.
झाकून घ्यायला लागते भाई, पाडून घ्यायला लागते.
हा पडशी.
गोटावरून मोठावाला तर निघते, छोटावाला नाही निघू शकत.
छोटावाला नाही, मोठावाला निघते का बकेटच्या बाहेर?
हो, निघू शकते.
हे बघा काय असं असं बांधून ठेवतात का रे? अरे अरे अरे, तसं ठेवायचं नसतं.
अरे मरत नाही रे, ऑक्सिजन कसे भेटते त्यांना.
हो का?
हो काही नाही.
चल.
और मित्रांनो, माझी बाल्टी मी खेकडे पकडून आणले होते तिथे.
हा अच्छा,
आता संडेला चाललो मी.
सोडायला का?
संडेला नाही सोडायला नाही, अजून पकडून आणतो. 8 का 8 किलो, 8 किलो होऊन जाते खेकडे
आणखी संडेला चाललो म्हणते, आणखी पकडायला चालला तो.
संडेला. दोन याच्यामध्ये ठेवतो मी प्लास्टिकच्या बाल्टीमध्ये.
हे बघा सायकलला रंग दिलेला बघा त्यानं. सायकलला हे रंग कोणी दिला? सायकलला असे रंग देतात का? चल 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 चल, टाइमपास नको. रोजी थांब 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 थांब. तिला वाटतं घरात नेतात म्हणून. बघा आईचे केस, आई केस दाखव तुझे एकदा. आईला सगळेजण तिच्या केसाबद्दल विचारत असतात. हे बघा, नजर लागली तर नाही लागत. किती लोकांनी बघितलं ना. काय लावतो तू सांग, सगळे विचारत राहतात ना. काहीच नाही लावत आहे, ती रियालिटी आहे, नॅचरल आहे. चल चल घे, चालव गाडी चला.
हे बघ, हे बंद छान केली की नाही बघ.
हो असू दे, ते बघ बंद नाही केलं आहे. असे असे काम करतो तू दादू. अरे बापरे, दाब त्याला. असं पेट्रोल उडालं ना ते,
कशाला उडायला?
मग पेट्रोल खराब झालं.
अरे मग ते बंद करूनच होतं ना.
ठीक आहे चल.
मालूम आहे शिकलेला. माझा पप्पा बोलते कमी कर, मी कमी करतो. ज्या बाबा थोडस जास्त कर.
काय गाडी चालवायला शिकवलं तुला असं?
हो चल ग्रीष्टीच्या पप्पाला बघून येऊ.
हो चल. तर मित्रांनो आता आलोत आम्ही कोणाच्या घरी. नको आगाऊपणा, चल उतर उतर उकडे <laughs> चल. ए आता काय विषय सांगत होता दादू तू याचा? दादूला आहे ना ते शंकरपट बैलगाडा शर्यत खूप पाहायला लागला वाटतं. त्याने मला विषय सांगितला बैलगाडा शर्यत. ते सांग ना, सांग ना इकडे चल. घरात कोण आहे बघ, बघ ना घरात कोण आहे. चल चाल ना इकडे, घरात कोण आहे बघ ना. ते बघ ना कोण आहे.
हा,
कोण? मोठे बाबा खूप खेकडे पकडते, एक्सपर्ट आहे. मासोळ्या पण पकडतात, मासे असं
कोणते पांढरेवाले की काळे? कोणते पकडतो?
काळे वाळे
काळे काळे पकडले.
तिथे एवढाले असते रे, मोठे राहते ना ते.
ते कबड्डी प्लेयर आहे, ते मासोळ्या पकडायला जायचे, खेकडे पकडायला जायचे.
ते असं असं जर वर पकडला असं तर चावून टाकते.
नाही तर ते चावायचंच असं पकडून घ्यायचं.
असं का?
कसं नाही, त्यानं रोज ते चाळणी घेऊन चालला पकडायला.
हा.
हा ए जरासं दे दाखव. 50-50 एवढा मी खाऊन घेतो. Thank you बोल ना त्याला. ते चिप्स खाऊन घेतो.
Thank you.
<laughs>
मग तू आता थर्ड थर्ड बोलला नाही का तू?
क्लास कोणत्या क्लासमध्ये आहे असं विचारत आहे.
थर्ड
थर्ड.
थर्ड,
तेच आणखी एकदम खालचे.
सेकंड मध्ये नाही, थर्ड.
हा, असं असं असं, सेकंड थर्ड का?
सेकंड थर्ड वाला.
त्याला इंग्लिश मधून प्रश्न विचारा मोठे बाबा काय
काय इंग्लिश येते का तुला?
इंग्लिश येते का तुला?
बोलता येते?
नाही. इंग्लिश शाळेत कशाला टाकलं
हा.
इंग्लिश शाळेत शिकला, शिकत आहे ना तो, बोल ना इंग्लिश.
मग तुला?
अरे हा? हे खात आहे त्याला काय म्हणते इंग्रजीमध्ये? खाण्याला काय शब्द आहे?
आलू पटाटो.
नाही, खाण्याला काय म्हणतात?
अरे ह्या खाण्याला काय म्हणतात? हे खात आहे
भोजन.
इंग्रजीमध्ये, इंग्लिशमध्ये, इंग्लिशमध्ये ते भोजन आहे काय?
भोजन नाही बे, इंग्लिश मध्ये.
इंग्लिश मध्ये काय म्हणते भोजनला?
इंग्लिश काय येते रे?
भोजनला इंग्लिश मध्ये काय?
थर्ड थर्ड मध्ये बोलायला आणि ते काय येणार आहे?
हो ना, इंग्लिश सेकंड मध्ये.
सेकंड मध्ये मजाक करायला.
बरं तू सांग ना मग इंग्लिश मध्ये काय
इंग्लिश मध्ये काय
भोजनला काय म्हणतात?
म्हणते खाण्याला?
म्हणते खाण्याला?
इंग्लिश मध्ये खाण्याला
हा, मी खात आहे याला इंग्लिश मध्ये काय म्हणते?
खाण्याला
मी खात आहे.
त्याला इंग्लिश मध्ये काय म्हणते?
इंग्लिश ते मराठी झालं, इंग्रजीमध्ये सांग, इंग्लिशमध्ये.
हा.
प्रोसेस होत आहे, थांब, येते येते येते.
प्रोसेस होत आहे हळूहळू, बफरिंग बफरिंग
5G mode on कर,
सांग ना लवकर.
हे एवढा वेळ राहते काय कुठं? काय येत नाही
आता काका, ही आपली बॅटरी आहे.
काय?
चार्जिंग करत आहे.
चार्जिंग चालू आहे त्याची.
सांग आता, आधी सांग.
इतका वेळ राहते काय कुठं?
आता सांग, आता आधी सांग, आता एवढा वेळ थोडी राहते. हो ना, मग काय, ते मोठे बाबाला तरी येते.
मग राहते का? सोपा प्रश्न नाही, मी सांगून देईल आता. मी सांगू का?
सगळं येते मग ते सांगतय बा.
तू सांग मग. हो.
मग
सोचत आहे ते भाई.
सोचत आहे, सोचत आहे, विचार नाही करत ते, सोचते ते.
अरे बाप, एवढा वेळ कुठं काही येत नाही.
सांगतो का लवकर?
आम्हाला सोचू द्या ना, मला काय मालूम. हो ना, तर आमच्या बुकमध्ये नाही शिकवलेलं आहे.
आमचा बुक
आमच्या बुक मध्ये नाही शिकवलं, आमच्या बुक मध्ये नाही शिकवलं.
अरे बुक मध्ये नाही शिकवलं ते गुरुचे मास्तरने टीचरने शिकवलं असेल ना.
काय गोष्ट करायला. हो ना.
अरे त्या बुक, आम्हाला त्या बुकच खतम झालेलं. कोणाला स्कूलमध्ये नाही बा, जा विचारा. ते आमच्या स्कूलमध्ये आले बघा ना. आम्हाला ते काय मालूम बघायला.
टीचर कोण आहे मला सांग, मी येतो शाळेमध्ये, स्कूलमध्ये. तुमचा टीचर कोण आहे?
टीचर कोण आहे, कोणती, नाव
मॅडम.
मॅडम आहे का?
काय सांग ना.
मॅडम.
काय म्हणतात विचार ना.
काय म्हणतात तू विचार ना, काय म्हणतात सांगा.
काय म्हणतात?
ईट म्हणजे खाणे.
ईट म्हणजे, ईट म्हणतात इटिंग.
कळलं का?
अरे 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 अरे.
Eating, I am eating,
नाही, हटे, ए, हटे.
मग मग काय म्हणते?
I am eating, मी खात आहे.
मीटिंग नाही म्हणत.
ईट तर पडते.
इटिंगच म्हणतात.
मग
एट ईट म्हणजे
पा स्पेलिंग सहित तुला काय
खाणे.
स्पेलिंग्स आहेत.
येते?
मग
एट ईट म्हणजे कोणता, कोण मॅडम आहे रे? काय काय शिकतो तू? थर्ड क्लास म्हणते मी.
थर्ड क्लास, थर्ड क्लास आहे तो.
थर्ड क्लास. तू काय अरे, हो ना, तर काय दादू आमचा फारच हुशार आहे म्हणते.
हो ना, मला वाटलं दादू हुशार आहे म्हणून.
हो, पण हे काहीच येत नाही.
दुसरं काहीतरी विचारा त्याला, दुसरं येईल त्याला.
दुसरा विचारू का आणखी?
हो,
जाऊ, तुम्ही बोलू नका जाऊ, मला नाही खायचं.
अबे येतं का?
हे तर ते तर खाऊन घे. कुठं मोठे बाबा चालले मुंबईला आता, माहित आहे का?
आता 4ला आहे टायमिंग.
हो. अरे मोठे बाबा, मुंबईचा पूर्ण हर कोणा मालूम आहे आम्हाला.
हर कोणा मालूम आहे का तुला मुंबईचा?
मोंट्याचं घर माहित आहे का तुला?
हा.
मोंट्याचं घर माहित आहे का तुला?
हा.
कुठं आहे?
ते नाल्याकडे तिकडून
नाही, नाल्याकडे नाही, नाल्या सोपाऱ्याकडे. ए जा, पाया पड, पाया पड लवकर. चालले ते, पाया पडायला लागते.
ये मग बस.
हा, सगळ्याच्या पड, जे जे चालले ते. आंटी राहिल्या. चल चल चल, हे सामान घे, चल चल, उचलूला
ठीक आहे, हलका.
चल रे.
चल रे दादू मुंबईला.
नाही.
कुठे येत आहे ऑटो?
ये इथं.
हे बघा, हे आमच्या अंकलच्या घरासमोरचा रस्ता.
ए भाई, बने.
हो यार, माणूस बनिवर बाहेर आला.
अरे नको.
नको रे, खूप वजनदार आहे ते. हा, पडून जाशील तसाच. ए.
ते पाडशील भरवशील चिखलात नाही.
हो, आधी चिखल चिखल आहे सगळं. तर आमचे मोठे बाबा चाललेत मुंबईला आणि त्याला हो ठेवून दे इथं.
मित्रांनो बघा, मला तेवढं वजन उचलायलो मी.
बस झालं, आणलं रे तू खरंच उचलून दादू. हे बघ. उचल ना, ही वाली उचल ना, एकदा उचल ना ती परत.
तू कसं काय तुझ्या?
हे पीक आहे ना, उचल तू.
पडशील मागे.
थोडी हेल्प करून इकडे ठेवा.
काय हेल्प गिल काय नाही, चाल.
जाशील जमिनीत तसंच.
हो ना,
ए, ठेवा ना रे.
नको रे, जाऊ दे, पाडशील तू, राहू दे राहू दे राहू दे.
नको नको. अरे नको.
घ्या, भरला घ्या.
हा उचल. हो रे भाई, ताकद. बस झालं बस झालं. ए, इकडे ठेव, ए सामान आहे त्याच्यात, ठेव इथं, हळू ठेव.
होऊन जाईल सामान.
हा ठेव, बस झालं बस.
थकला तो, थकला आता तो.
चालले ते आता, बाय करून दे, उतर.
ए दादू ओरड, मुंबई मुंबई मुंबई.
हा अबे मुंबई उतर. हा चला चला, बाय बाय.
बाय.
बस झालं, मुंबई मुंबई करू नका.
झालं.
चल, याच्यात कमळ टाकलेले आहेत माहित आहे का?
भाई, विचार.
कधी लागतील रे?
लागतील 2-3 महिने. काय नाही, राहू दे. हे असं केलं तर कधीच नाही लागत.
हे राहू दे, ते उचलाय ते काय, हे फक्त पानं असतात निखिल ते.
ते बिया बिया.
अभि, इकडे बघा.
अच्छा, पण हे पानं तुटलेले आहे का?
नाही रे, त्याच्या कनेक्टेड आहे ते.
कनेल कधी लागणार?
अभि, पाणी तर बघा, पाणी टाकलं तर काय?
बघून.
काय नाही, त्याच्यावर थांबत नाही पाणी ते. हो.
बघ, थांबलं पाणी तर.
नाही नाही थांबत. चल ए दादू, आजचा असा हा आपला ब्लॉग. इकडं
आजचा असा आहे ब्लॉग. नमस्कार. आम्हाला ब्लॉग लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आम्हाला ब्लॉक करा.
बाय मला ब्लॉग करा.
चला तर आजचा असा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. ठीक आहे, चला बाय.